चपाती उलटतो का नाही हे बघा.
वैभव, शांत बसणार आहे.
उलटतो that's
नमस्कार करते मी तुम्हाला. इकडे बघ वैभव, नमस्कार नमस्कार कर बाळा, नमस्कार.
नमस्कार, हाय हाय गाईज, हाय.
हे काय?
हाय.
तर गाईज, आता वाजलेले आहेत, तुझा मोबाईल दाखव रे, किती वाजलेत रे? मी दाखवते जरा त्यांना सगळ्यांना, मी दाखवते जरा तुम्हाला सगळ्यांना. तुम्हाला दिसत नसेल, 8 वाजून, अरे ह्यात 8 दिसतेत. नाही नाही, 10 वाजून 9 मिनिट झालेत. 10ला 10, 10 वाजून 10 मिनिट व्हायला फक्त 1 मिनिट बाकी, 1 मिनिट.
कॅमेरा नीट पकड.
आणि आता हे बघा, आमचा आणखीन झोपेतून उठलंय.
हाय गाईज,
आमची सासू.
मी तुम्हाला जादू दाखवतो, थांबा. बघा आता मी काहीतरी करतो.
मला माझ्या मम्मीने नाही, माझ्या दीदीने शिकवलंय.
काय शिकवलंय?
हे ना ती शाळेत कोणाकडून ते पोरीकडून शिकून आले, मला शिकवले असं. आमच्या घरी करायची ती. हा बघा.
गाईज, 10 वाजता उठला, ह्याला लाज नाही वाटत? लाज चले तर नीट बघू दे.
अय अय.
लाज वाटते तुला, लाज? ओ! ओ! हवेले मार खातो बघ तू. ए, चल बरं गाईज, आम्हाला ना स्वयंपाक करायचं स्वयंपाक. आई म्हणली तुम्ही 10 वाजूस तर झोपता, मग मी स्वयंपाक नसते करत. आई पण आतापर्यंत झोपलीये आणि म्हणली स्वयंपाक करू वाटलं करा, आता काय खायचंय ते खावा असं म्हणली आई.
आता ती
चक्क म्हणली चक्क.
तर म्हटलं आम्ही ब्लॉग मध्ये दाखवतो आम्ही काय करतो ते, म्हणजे आम्हाला ब्लॉग पण होईल आणि आम्ही ना
स्वयंपाक पण बनवतो नाही का. मग आता उठलाय, तोंड वगैरे मी ब्रश वगैरे करून बसले होते, डबल झोपला होता आणि हा पण ब्रश करून डबल झोपला होता.
थांब, माझा माईक वरी काढतो, थांबा. मी पूर्ण ब्लॉग मध्ये आज हेच करणार आहे, थांबा.
बाबा, तू पागल आहे का रे?
काय नाही होत, चल. मग थंडी वाजायला लागली हो मला थंडी.
खरंच नाही, म्हणजे खरंच
माझी माईक लावायची स्टाईल बघ किती मस्त वाटते, बापरे बाप. दाखव.
तू धर जरा मला केस नीट करू दे माझे.
जा ट्रायपॉड आण, जा ट्रायपॉड आण, मला मोबाईल लावून दे. भाव काय
सगळं मलाच करायला लाव रे, तू मलाच करायला लाव सगळं.
ते ट्रायपॉड घे ना आधी, ट्रायपॉड घे.
मला केस हे करून दे.
गाईज, कालच्या लाईव्हला कोण कोण होतो, कोण कोण बघितला लाईव्ह कालचा?
हो.
मजा आली कडे कालच्या लाईव्हला. दोन दोन तीन दोन तीन लाईव्ह होते, नंतर एक कोणा डिलीट केला, डिलीट कोण केला?
हा चल चल तिकडे चल. ती 7-2 मिनिटाचा होता, त्यात काय करायचं होतं? हे मी किती घाण दिसायले ना, मी आंघोळ नाही केलेली आणखी.
राहिली तर तरी पण तू पहिल्यापासूनच घाण दिसते, तुला आज कळालंय. तुझा भ्रम होता इतक्या दिवस, तुला आज कळालं, ते भ्रम तुटला आज, भ्रम तुटला.
आणि तू बघ आधी आरशात बघ, तोंड जाऊन डुक्कर तोंडाच्या.
माझा नवीन लुक मस्त आहे का नाही गाईज? पण माझा घसा दुखायला, त्याच्यामुळे आवाज थोडासा बदललाय, पण it's okay, it's fine, कोई बात नाही, होता रहता है. मतलब मला ना छान वाटतंय आवाज बदलला का ना, मला छान वाटतंय.
तर आता आम्हाला करायचं, आधी तू हात धु, स्वयंपाक करायला हात धु ना.
काय मी नाही करणार, तूच कर, मी का हात धुवू?
लय शहाणी गेलीस सर किसा ऐकला.
गाईज एक मिनिट थांबा. अगं थांब ना, ती खिडकी लाव मागची, चांगलं नाही दिसत. हा आता छान दिसत. ही खिडकी उघड, लाईट चालू करू का गाईज? एक मिनिट.
तर तुम्हाला मी सांगू काय की आता स्वयंपाक करायचा आहे आणि आईने पीठ पण मळून ठेवलंय, पीठ पण. नैना चुगलखोर.
मित्रांनो, आमच्या तिसऱ्या मेंबरनं पीठ मळून ठेवलंय. दुसरा मेंबर चपात्या लाटणार आणि पहिला मेंबर चपात्या भाजणार.
ए
म्हणजे आईनं पीठ मळलंय, तू चपात्या लाटणार, मी भाजणार.
बाबा, तुला लाज नाही का वाटत? लाज वगैरे काय वाटत नाही का?
काय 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 वाढ करतोय?
तू असं करतो सगळं हे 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 हे.
अरे त्याच्यामध्ये काय आहे? ठीक आहे, मी काढतो, थांबा.
आई आई झोपली आमची.
गॅस चालू होत नाही. गॅस खालून चालू कर रे.
आईचं दुखायला लागलं वाटतंय. मी नसतं चालू करू मी.
खालून गॅस चालू कर रे अबे, चालू करा.
मी नसतं चालू करू.
आणि ह्यामध्ये आईनी केलेलं आहे मिरचू. मिरचू काय म्हणतात?
मिरचू नाही म्हणत त्याला, म्हणे ते शेंगदाण्याचं आणि मिरचीचं भाजी आहे.
वास बघ किती छान येतोय.
हा, झणझणीत येतो, झणझणीत. मला खायला खूप आवडतं ते, खूप म्हणजे खूप.
तर चला, आज मी लाटते चपात्या.
हे काय बांगड्या आहेत का तुझ्या?
बांगड्या आहेत माझ्या त्या बांगड्या, त्या माझ्या बांगड्याच आहेत.
बांगड्या आहेत का तुझ्या हातामध्ये? बांगड्या आहेत का?
हो.
तुझा आम्ही असांचा इंटरव्ह्यू घेतो, ठीक आहे? इथे इंटरव्ह्यू घेतो, ठीक आहे.
हो.
तर तुम्ही झेडपीच्या स्कूलमध्ये शिकलात, तुम्हाला लाज नाही का वाटली?
हा. लाज तर खूप वाटत होती.
कशाची, कोणत्या गोष्टीची लाज वाटत होती?
लाज वाटत होती एका सायकलवर माझ्या भावाला मागं घेऊन जायची.
Oh my God. तर
डबल सीट मी माझ्या भावाला घेऊन जायचे ना, तो लहान होता एवढा, तर मला खूप लाज वाटायची. मला वाटायची काय माझ्या मागं बॅग आहे की बॅग बॅद बॅद रे बॅद.
बॅग नाही, गटुडे बांधून. बॅदोय. मला शिकायला लागेल, थांब जरा एक मिनिट थांब.
थांब थांब थांब.
<laughs> तरी मला शिकच येऊ देत नाही.
गेली गेली का, गेली का? मी तुम्हाला एक सांगू का, मला असं एकदा माहित झालं होतं, म्हणजे मी 9वीला का 10वीला होते.
जेव्हा आपल्या शिंक येते ना, तेव्हा 1-2 सेकंड साठी आपलं पूर्ण शरीर आहे ना बंद पडते, बंद पूर्ण, आपण मेल्यागत असतो 1-2 सेकंड.
हम्म.
आणि जर शिंक म्हणजे शिंक येताना आपला कधीच डोळे ओपन राहत नाही, कधीच डोळे ओपन राहत नाही. तुम्ही ट्राय करा. आणि जर कधी डोळे ओपन राहिले ना तर डोळे बाहेर पडतील.
<laughs> काय पण आहे, मी असं आच्छी.
खरंच मी आमच्या सायन्सच्या टीचरला पूर्ण वर्गामध्ये ही गोष्ट बोलून दाखवलेली आहे.
हो का?
हो.
पूर्ण वर्गामध्ये?
आणि टीचर आणि आणि
मग काय वर्गाच्या बाहेर जाशील का? नाही नाही, वर्गाच्या बाहेर जाशील का ही गोष्ट बोलायला? कुठं जाशील? बाथरूम मध्ये का ग्राउंड वर जाशील?
म्हणजे मी सगळ्यांसमोर बोलले होते रे, आणि मॅडम पण खूप हसल्या होत्या आमच्या, आणि हो बोलल्या होत्या, हो असंच होते बोलल्या होत्या. खरं खरं यार.
तुझी तुकडी कोणती होती सांग मला.
अ तुकडी होती, अ.
हा, थांबा थांबा, सांगते मी, ठीक आहे. झेडपीच्या स्कूलची कमाल सांगतो, ठीक आहे. तर तुकडी अ आणि ब होती फक्त बरं का.
अ तुकडीमध्ये सगळ्या मुली, सगळ्या मुली, सगळ्या.
झेडपीच्या स्कूल, ऐक ना, ऐक की, ते सांगायला लागलो मी.
ओ my God, तुम्हाला मारू नको ना.
तर बाकीच्या स्कूलमध्ये अ, ब, क, ड ह्या चार तुकड्या असतात, ठीक आहे. माझी माझी शाळा होती, मी जी 9वी 10वीला गेलतो, छत्रपती शाळा होती तिकडे. तर तिकडे चार तुकड्या होत्या, ठीक आहे. आणि आमच्या झेडपीच्या शाळेमध्ये, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये फक्त दोन तुकड्या, आणि ते पण परीक्षा घेऊन, चाचणी टेस्ट घेऊन त्यांचे तुकडे डिसाईड नाही करायचे. सगळ्या मुली त्यांना अ तुकडी देऊन टाकायची, सगळ्या मुलं त्यांना ब तुकडी देऊन टाकायची. आम्हाला असंच वाटायचं लहानपणीपासून की जी अ तुकडी असतात ती म्हणजे फक्त मुली असतात, ब तुकडी म्हणजे असतात ते फक्त मुलं असतात. आम्हाला काय माहित नव्हतं.
परत दुसऱ्या शाळेमध्ये जाऊन वैभवला हे कळालं की अ तुकडं म्हणजे अ म्हणजे सगळ्यात हुशार असतात आणि ब म्हणजे ढ असतात.
माहित झालं. हा, हुशार. आणि क म्हणजे ढ आणि ड म्हणजे ढ. आणि ते अ मध्ये होतो, ऐका हा.
काय तू कोणत्या तुकडीत होता रे?
तर तिकडे गेलो मी त्या शाळेत, दुसऱ्या शाळेमध्ये, तिकडे मला अ मध्ये टाकलं त्यांनी, माझी टेस्ट घेतली आणि अ मध्ये टाकलं, ठीक आहे.
हो का?
तर अ मध्ये गेलो मी आणि मला असा प्रश्न पडला की बापरे, मला अ मध्ये टाकले कसं काय?
पोरगी तर नाही ना मी?
नाही नाही नाही, म्हणजे वर्गात बसून सगळी मुलं पण होती, खूप मुलं होती आणि मुली कमी होत्या.
तुला वाटलं ना?
मुली मुली पण होत्या. म्हणलं हे सगळं मुलं मुली अ मध्ये तुकडीत कसं काय? म्हणलं, नंतर मला कळालं की अशी गोष्ट आहे, नाही का. आणि नंतर मग काय झालं माहिती का? आणि हुशार आमच्या वर्गात मुली नव्हत्या बिलकुल, होत्या बट लिमिटेड मुली हुशार होत्या.
ती काय म्हणते, बिलकुल पण मुली हुशार नव्हत्या असं म्हणायचं त्याला.
<chuckles>
आहे का कोण त्याच्या वर्गातली?
आणि नंतर मुलं तर खूप हुशार होती, मुलं म्हणजे खूप हुशार होती. 10वी मध्ये जे फर्स्ट रँकला दोघं जण आलती, ती मुलंच होती, पुन्हा माझा नंबर होता.
मुलं म्हणजे देवाघरची फुलं. गुलाबाचं तुम्हाला एक सुविचार सांगू नका, सांगू का? गुलाबाचं फुल तोडू नका.
कन्या शाळा सोडू नका. आमच्या आमच्या
शाळेत नाव कन्या शाळा होता. जे जी प काय जी प प्राथमिक नाही परिषद, जी जिल्हा परिषद, जी प प्राथमिक प्रशाला कन्या, जी प कन्या प्रशाला वाशी असं आहे ना?
कन्या जी प्रशाला कन्या
जी प कन्या प्रशाला वाशी है ना?
हा, जिल्हा परिषद कन्या प्रशाला.
हा, ZP girl high school Vashi.
अरे गॅस चालू करा खालून.
काय यार तू.
आणि वैभवला एक सर पण होते पहिली ते चौथी पर्यंत.
कोणते मोठे सर, ते ना शाळेमध्ये वर्गामध्ये झोपायचे, आम्हाला लावायचे बाहेर नाही, बाहेर नाही.
गप्प आहे, काय पण नको बोलू उगाच, शांत बस.
पण आम्हाला खूप चांगलं वाटलं, खूप छान होते सर ते.
खूप छान होते, एवढे फ्रेंडली होते ना यांच्या बरोबर, बाप रे बाप.
आम्हाला रोज, हा, आम्हाला रोज हे शिकवा सांगायचे, गोष्टी गोष्टी कर सांगायचे आणि डान्स पण करायला लावायचे शेवटी.
डान्स हे किती छान होते ना.
आणि एक एक काय एक करायचे माहिती आहे, काय करायचं माहिती का? शेवटी 15 मिनिटं राहिले का नाही शाळा सुटायला, तर म्हणायचे सगळे शांत बसा, जर सगळे शांत बसले तर आम्ही सोडून देईल. मग ना सगळे शांत बसायचे आणि जे शांत देशमुख नाही मला नव्हतं म्हणत ते कधी जा म्हणून. कशामुळे माहिती म्हणजे जा म्हणायचे, पण मला जाताच येत नव्हतं. ही जी शाळा वेगळी होती, म्हणजे मोठी शाळा होती, माझी छोटी शाळा होती. मग हिला सुटल्याशिवाय मला जाता येत नव्हतं नाही का. मी फक्त येऊन मग बाहेर लाईक आता मग लाईक का असं म्हणायचं, आई आई कुलकर्णी लगेच "ई, जा, देशमुख ई, जा."
आम्ही दोघं एका शाळेत होतो, म्हणजे जवळ जवळच असायचो नाही का, एक दोन वर्गच मध्ये असायचे.
पुन्हा सगळे शांत असे बसायचे, असे असं बसल्याशिवाय शांत वाटायचं नव्हतं असं.
हा का?
मग असं यार इतकं मस्त. मला आता खूप आठवण लागली ती पहिली ते चौथी माझी शाळा खूप चांगली गेली. खूप म्हणजे खूप.
जायचं का अजून?
आयुष्यपत. आणि तिकडे एक यार ती चेडेबाई होत्या भातावाल्या, आम्ही बसायचो शाळेच्या तिकडे ग्राउंड मध्ये. कसलं मस्त होतं माहिती का. आम्ही आम्ही ना पहिली ते चौथी मध्ये इतकं खेळायचो, मुलं मुली मिक्स खेळायचो नाही का, कबड्डी असो, खो खो असो, लपाछपी.
आणि असं गोल. आमचं तर कधीच जमलं नाही.
ठीक आहे, शाळेचा विषय सोडून दे आता.
गैर खूप झाला शाळेचा विषय, तुम्हाला रडायला येईल. आम्ही शाळेचं बोललो तुम्हाला पण आठवण येईल. आणि कोण कोण लहान लेकरं पण आमचे खूप ब्लॉग बघतात नाही का.
हो, नाही तर काय.
लहान लेकरं म्हणजे सगळ्यात लहान लेकरं पण बघतात माहिती का. <laughs> हा हा.
जवळ 5-6 वर्षाची.
आणि ते काल काय झालं माहिती का, लाईव्हला एक कमेंट आली की प्लीज तुम्ही असं बोला, म्हणजे त्यांनी विचारलं की तुम्ही जेवलात का, आम्ही जेवलो नव्हतो. मग आम्ही बोललो की नाही जेवलो आम्ही. मग ते काय बोलले माहिती का, प्लीज तुम्ही जेवलात असं म्हणा, माझी मुलगी पूर्वा का असं काय ते नाव होतं तिचं?
हा हा.
माझी पूर्वा कसं, माझी मुलगी जेवत नाही आहे, तुम्ही जेवा, जेवलात असं बोला म्हणजे ती पण जेवल. मग आम्ही बोललो हा आम्ही जेवलो, मग ती नंतर जेवली.
<laughs> किती क्यूट ना.
कसलं म्हणजे मस्त यार, आम्हाला खूप छान वाटतं माहिती आहे कोणी छान असे कमेंट्स केल्यावर.
तर मग आता तू बोलायचं भास्कर, आणि भाजी काय करायची ते बघतोस का?
<clears throat> भाजी मी काहीच नाही खाणार.
आज आपण काहीतरी स्पेशल करू. हे आहे ना
काय?
छोले, छोल्याची भाजी करायची.
नाही, मला आवडत नाही, पण वेळ खूप लागतो, मला टाइम नाहीये.
मग
तर मी आज बनवणार आहे दूध, तूप आणि केळी आणि गुळ.
अरे तू रोजच करतो बघ वैभव स्वयंपाक बनव बरं.
मला हेच खायचंय.
आई बघ बरं, स्वतःचा विचार करताय फक्त, तो भाजी नाही बघ बनवत.
आई बनवल नंतर.
नाही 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 नाही, तिघांचा विचार करायचा, तिघांचा विचार करायचा.
हळू बोल, हळू बोल होते, उठल, हळू बोल.
सॉरी, तिघांचा विचार करायचा, एकट्याचा नाही करायचा.
ठीक आहे, मी तिघांचा विचार करतो थांब. तिघांचा विचार करतो थांब.
तिघांचा स्वयंपाक करायचा, एकट्याचा नाही विचार करायचा.
आधी तुझा विचार करतो, आधी तुझा विचार करतो थांब ना. आधी ती काय खाईल चपातीसोबत? हा, पाणी खाईल, पाण्यात मीठ टाकून खाईल. आई काय खाईल?
बाबाले मार खाशील ना.
आई मिरचीचा ते भाजी केली ती खाईल. आणि मी काय खाईल? मी दूध आणि चपाती, केळी आणि गुळ आणि मिरची खाईल. केला तिघांचा विचार.
अजून मी पण नाही करणार, मी पण माझ्या एकटी दोनच चपात्या भाजल, लाटल आणि बंद करेल.
फाईन. पण मी भाजी बनवणार नाही, मला टाइम नाहीये बिलकुल पण.
वाव!
हे बघा, इकडून दाखवती चपाती, ठीक आहे. थांबा, मी माईक लावतो आधी माझ्या खिशाला.
ए गबस, माझी चपाती नको दाखवू.
हे बघा, इथे ही इकडून दाखवती चपाती, ठीक आहे. आणि इकडून बघा कसली करपली.
गबस.
ह्याच्या पादुका आले काय कोणाचं?
गप्प.
पादुका.
कृपया पादुका बाहेर सोडाव्या.
हा.
पादत्राणे, पादत्राणे. ए, मी काय म्हणते बाबा, घे ना यार भाजीला, घे ना प्लीज.
मी नाही भाजी करणार म्हणजे.
बघा ना किती टाइमपास करतोय, बघा ना टाइम नाहीये, कामाला जायचंय, जॉबला जायचंय, काम आहे तिकडे, हा हंतरून पांघरून काढायचंय.
गाईज, आज आम्ही एवढे खुश आहेत कारण पाऊस उघडला आहे माझी, त्याच्यामुळे आम्ही खिडकी ओपन ठेवू शकलो. आणि बापरे, ती पाणी पण कसं काय बंद झाली गं?
अरे पाऊस बंद झाला तर पाणी पण बंद होईल ना रे वैभव.
हो, बरोबर.
किती तुझं डोकं चलतंय रे.
मित्रांनो, मी थोडासा कॅमेरा अँगल बदललेला आहे, कारण आमच्या घरात काय माहिती काय झालेलं काय झालं.
मला कळतच नाहीये माझे केस कसे झाले की रोज रोज चपात्या नाही ना केल्या माझ्याकडून हे होतंय, म्हणजे करायला येत नाही मला चपाती लवकर.
कसं झालं? काय होतंय? करायचं ना रोज रोज बोलतो आमच्या.
हे बघा, एकाचा आकार वेगळा झाला, एकाचा आकार म्हणजे
आणि ती करपलेली दाखव ना मागून करपलेली. हे बघा काय करपते चपाती. ते तूच खायच्या आता करपलेली चपाती, ठीक आहे.
ते काय होतं माझी चपाती लाटत असते ना मी, तेव्हा माझं लक्षच जात नाही की चपाती तव्यावर पण एक आहे.
नाही, आम्ही आता शॉर्ट्स पण बनवले ना, त्याच्यामुळे शॉर्ट्स मध्ये हीच करते सगळं. मी तर काहीच करत नव्हतो, तुम्ही तर बघतायत नाही का शॉर्ट मध्ये गाणं वगैरे हेच म्हणते, सगळं हेच करते.
ते हो, मला एकच एकच काम होतं मला.
ऍक्टिंग तर हीच. काल तर कमेंट इतक्या छान आल्या त्या माझ्या कालच्या ब्लॉग साठी. बाप रे बाप, thank you so much यार गाईज, की वैभवची ऍक्टिंग मुळे खूप छान आहे, वैभवची कॉमेडी खूप छान आहे, वैभवमुळे चालतात ब्लॉग वगैरे वगैरे.
हो का?
बापरे, किती छान यार.
Bye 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 bye. हो, चपाती खायची ना तुला, अशीच घाली तोंडात.
नाही म्हणजे हिच्याबद्दल पण थोडे बहुत नव्हते आले, माझ्याबद्दल सगळे आले.
बघ बरं, गप बरं. हे बघा ना, काहीच नाही करत, काहीच नाही करत, सगळं मीच करायचं.
बघा करपली चपाती. बघा हातामध्ये उलटा नाही, प्रूफ आहे माझ्या हातामध्ये, प्रूफ आहे. चल कोर्टामध्ये प्रूफ आहे हातामध्ये, उलटाना नाही.
फक्त उलताना घेऊन बसलाय. गप बस,
हे फक्त उलटाना नहीं है भाई, हे प्रूफ है जो मतलब मैं काम कर रहा हूँ इस चीज का.
गप आहे.
ओ थांबा, मी तुम्हाला प्रूफ सोबत दाखवतो.
पंडित.
मी चपाती उलटतो का नाही हे बघा, उलटतो.
वैभव शांत बसणार रे.
खूप जणांना म्हणलं औषध सांगा घरगुती, तर कोणीच नाही सांगितलं, मुद्दामून नाही सांगितलं.
बघ बरं, सगळी चपाती फाटली माझी, आता काय करू?
शिवून काढ देऊ का शिवल्यावर
वैभव कसं रे?
काय रे?
मी अशी चपाती भाजणार आहे.
बस, मला काय करायचं, तूच खा. झाले चपात्या? बघा चपाती कशी फाडते ही.
ती झाली तशी.
पण ठीक आहे ना, तूच खायचं.
मी नाही खाणार.
तसं पण तुम्ही एक सांगा गाईज,
जे आपण जे आपल्या गोठ्यामधल्या म्हैशी असतात त्याला काय आपण हे, मतलब हे देतो का, मतलब गोल चारा करून देतो, कशी पण खाते ती, कशी पण वाकडा तिकडं वाकडा तिकडं.
मग तू पण म्हैसच आहे, तू पण तशीच खायची असतीये.
हे खाते. मी म्हैस नाहीये, मी रेडा आहे. गाईज, आम्ही आमच्या घरामध्ये खूप छान तीन तीन फ्लावर वाढवले आहेत, तीन झाडं वाढवले आहेत. तुम्हाला दाखवतो मी, ठीक आहे.
आणि ते पण मी वाढवलं.
तुम्हाला पहिलं झाड तर माहित होतं की एका कोंडीत 4-5 झाडं लावली होती आम्ही. त्यातलं आणखीन एक झाड होतं आणि ते कुठे गेलं? कोणतरी होतं ना.
जळून गेलं वाटतं.
कोणतं होतं ग?
आणि ते जाऊ दे ना, फटाफट दाखव ना.
हा, हे पहिलं झाड होतं, तुम्हाला माहिती आहे.
आणि हे पण मीच लावलंय. हे बघा ना किती क्यूट आहे, क्यूट आहे ना.
आणि हे तुळस मी आणली.
आणि ती मी कसल्या डब्यामध्ये लावली बघा.
हे आमच्याकडे कुंड्याच नाही, एकच कुंडी होती ज्याच्यामध्ये लावले.
ते पण मी एक दिवशी पहाटे पहाटे बाहेर गेले होते आणि तिथे रोडवर होती, मग मी आणली चोरून.
कुंडी. हा हा, तुळस होय, चोरून नाही आणली पार.
तुळस. गॅसचा वास येलाय, गॅस बंद झालाय बघ. कस काय रे बंद?
बापरे.
हो काहीतरी दररोजच होतंय बघ, मी स्वयंपाक करायला लागले की.
गाईज, गरम करायचं ती कांड होऊन जात.
करम नाही करत मी, कर्मा.
गाईज, मला ही पोरगीनं तूपच खाऊ देत नाही. मी आता ह्याच्यामध्ये तूप टाकले, हे काही जास्त आहे का तूप? ते सांगा, तुम्ही सांगा.
ते दररोज दररोज 4 माणसाचं तूप खाते दररोज.
दिसतंय का? दिसतंय का? हे बघा, हे जास्त आहे का तूप?
मी तर कधीच खात नाही माहिती. संपल्यावर तुला सांगायचं नंतर.
जास्त आहे का तूप? नाही ना,
तिकडे बघ गॅस जळायला लागलाय. आणि हे बघा, स्वतःचा विचार करणारा माणूस, दररोज तेच तेच गोष्ट खाणारा माणूस, ते दूध केळी दूध केळी, आणि मला भाजी करावी लागते माहिती.
मला तूपच खाऊ देत नाही.
आता म्हणतो, आता काय म्हणतो, छोलेची भाजी कर, परत मला खायची बटाट्याची भाजी, मी बटाट्याची भाजी पण करणार आहे, छोलेची भाजी पण करणार आहे आणि भात पण करणार आहे.
कर ना मग.
बघा म्हणजे एवढ्या गोष्टी करायच्या, चपात्या पण करायच्या, भाजी पण करायची, सगळं सगळं सगळंच करायचं मला.
हिला खायचंच नाही. तुला खायचं चटका तर कर ना मग. मला खायचं चटका नाहीये, that's it. मी जे आईने बनवलं ते करून मतलब खातो.
हो ना, हो ना, चपाती मीच बनवली, नको खाऊ.
मी आईनं भाजी बनवली ती खाणार ना मी आता.
केळी खाणारा माणूस. आणि परत रात्री आलं मी केलेलंच खातो 4 वाजता.
तू येते लवकर.
हो ना, मी येते लवकर.
हे कुठे?
आणि आई काय म्हणते माहिती तुम्हाला, आई का करत नाही स्वयंपाक? तुम्ही म्हणताल दीदी मग तू कशाला करते स्वयंपाक, आईला कर दे ना. आई बोलते की तुला आवडत नाही मी केलेलं, तूच करून खा, तूच कर, तूच कर, तूच कर. मी केलेलं सगळ्यांनाच आवडतं नाही का, असं होतं.
हो का?
मग आई बोलते कर तूच.
हो का?
हा हे बघा कसली झाली चपाती.
हो का?
सॉरी बरं का ह्या चपातीसाठी, कारण काय माहिती बाबा, जाऊ दे, मला कंटाळा आलाय. मग
गाईज, जरा हिला नाव ठेवा, कमेंट बॉक्स मध्ये नाव ठेवा, म्हणजे जरा सुधरेल थोडं. म्हणजे थोडं हे चपाती चांगली करत जा बोला कमेंट मध्ये.
गप बस, गप बसतो.
खरंच म्हणा, म्हणजे जरा तिला वाटेल की बाबा हा माझे सबस्क्रायबर म्हणतात नाही का तर चपाती चांगली, आता तरी मला सुधारावं लागेल.
तुम्हाला कोण बघायला येते का? काय रुकवत फिकवत मांडायचंय का कुठं?
नाही, आता तरी मला सुधारावं लागेल असं वाटेल तिला, नाही का? त्याच्यामुळे तुम्ही कमेंट करा. आता माझं हे रेडी झाले बघा मिश्रण, खूप छान लागतं.
मिश्रण मिश्रण म्हण.
मग काय तर तुम्हाला मी दाखवतो नंतर.
छी.
चलो गाईज, आता मला जेवायचे यार. खूप मस्तपैकी माझं लंच होईल. लंच पण नाही, ब्रंच होईल, ब्रंच.
लंच आहे का तो?
लंच, ब्रंच आणि रात्रीला डिनर नाही, ड्रंच म्हणायला पाहिजे. हा नाही तर काय होतच काय तर.
सरक. हा, नाही तर काय उगाचच काय तर.
काही जाऊ द्या, मी करते स्वयंपाक. माझं नशीबच गांडू आहे तर कोणाला भांडू मी तरी. करावंच लागतंय मला तेवढं काम रोजची रोज, नाहीतर कोण करेल?
मला भात गरम करू दे ना सरक.
हो, आता तुला भात पण गरम करून देते ना मी. आणि ती भांडी कोण धुणार आहे?
तुला नाही कर.
हे बघा, असलं हे माझ्या मागं भांडी ठेवली तिथं.
ठेव मग. मम्मी धुईल ना.
सगळंच मला करावं लागतं. आई म्हणते मी किती दिवस काम करू, आणि मला पण आता बरोबर नाही वाटत आईला काम करायला लावायला.
मम्मी. बरोबर आहे.
हो ना.
<laughs>
किती तेल टाकतो रे ते त्यामध्ये?
तेल नाही, तूप टाकलंय तुला.
तर मला काय म्हणायचं होतं, मी आज इथेच माझा ब्लॉग एंड करत आहे, आमचा ब्लॉग, कारण की मला खूप जास्त काम आहे आणि वैभव पण जेवण उगाच बिचारायला त्रास कशाला, कशाला त्रास.
ओय, हा नको.
तर माझा माईक बंद आहे का? नाही नाही, चालूच आहे. आणि मी माईक उलटा लावलाय, माझा आवाज आला असेल का तुम्हाला?
<laughs>
एक खालून लावला होता मी, खालून इकडून.
येत असतंय.
तर चला, बाय बाय आणि धन्यवाद इथपर्यंत ब्लॉग बघितल्याबद्दल.
बाय guys. आपण भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. बाय.